ईडी मार्फत केली जाणारी कारवाई आणि इतर प्रश्नांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने गांधी चमन भागात घंटानाद आंदोलन करण्यात आले. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. आमदार रोहित पवार यांच्या विरुद्ध ईडी मार्फत कारवाई करण्यात आली आहे, याचा निषेध यावेळी आंदोलकांनी व्यक्त केला. शिवाय अतिवृष्टीचे अनुदान वाटप करणे, दुष्काळी स्थितीतील प्रश्न, युवकांसह शेतकरी, बेरोजगार महिलांच्या समस्यांकडे केंद्र आणि राज्य शासनाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी माजी मंत्री आमदार राजेश टोपे, जिल्हाध्यक्ष डॉक्टर निसार देशमुख, प्रदेश सचिव इक्बाल पाशा, शहराध्यक्ष नंदकिशोर जांगडे, खान आमेर पाशा, सय्यद रहीम, युवक शहराध्यक्ष राजेंद्र जाधव, फहाद चाऊस यांच्यासह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
आम्ही जे आज आंदोलन करण्यासाठी इथं महात्मा गांधी देशाचे ज्या माणसांनी या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं त्या देशामध्ये आज काय होत आहे म्हणून त्याच्यामुळं आम्ही आज इथं बसलेलो आहोत. देशामध्ये MAHARASHTRA मध्ये ज्या पद्धतीनं ईडीचा गैरवापर होत आहे, ज्या पद्धतीनं इथं सेक्स रॅकेट चालत आहे, ज्या पद्धतीनं इथं नशाखोरी करण्यासाठी रॅकेट जे नाशिकमध्ये बीडला मिळालं आहे, औरंगाबादमध्ये मिळाले आहे, म्हणजे कायदा सुव्यवस्था राहिलेली नाही आहे, महागाई वाढलेली आहे, शेतकऱ्यांचे जे प्रश्न, शेतकऱ्यांना जे अतिवृष्टी झाली, दुष्काळ काही ठिकाणी काही ठिकाणी अतिवृष्टी, शेतकऱ्यांवरती प्रश्नावरती कोणी विचार करत नाही आहे, त्यांना कुठल्या प्रकारची मदत मिळत नाही आहे, कुठल्या प्रकारचं अनुदान मिळत नाही आहे, कुठल्याही प्रकारचा त्यांना ज्या पद्धतीनं विमा भरलेला आहे ते विम्याची रक्कमसुद्धा मिळाली नाही आणि मागचे जे पैसे दिले, एकच हप्ता दिला, ते सुद्धा हप्ता पुढचा दिलेला नाही आहे. ह्या एकूण MAHARASHTRA मध्ये काय चाललं काय, अतिशय फार गंभीर गांभीर्याचा प्रश्न आहे. त्याच्यामुळं आम्ही ह्या सगळ्या गोष्टीला विरोध करण्यासाठी आज आम्ही इथं बसलेलो आहोत. त्याचा आम्ही निषेध करतो या सरकारचा, का ज्या पद्धतीनं या सरकारनं प्रत्येक गोष्टीचा गैरवापर केला आणि फक्त पोकळ आश्वासनं दिली आणि कोणतंही आश्वासन पूर्ण केलेलं नाही. त्यामुळं आम्ही आज या सर्व गोष्टीचा, पोलिसांचा गैरवापर, ईडीचा गैरवापर, त्याच्यानंतर इन्कम टॅक्सचा गैरवापर, सी I डीचा गैरवापर, शेतकऱ्यांसाठी ज्या पद्धतीने त्यांनी ज्या पोकळ घोषणा देऊन ज्या पद्धती शेतकऱ्यांचा सुद्धा विश्वासघात केलेला आहे, तर या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही कुठेतरी या सरकारला जाग आणण्यासाठी या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही बसलेलो आहोत.
रोहित पवारांना पवारांना आज ईडीची चौकशीसाठी बोलवलंय, सर्व राष्ट्रवादी एकवटली आहे.
आज MAHARASHTRA मध्ये खरंच ज्या पद्धतीनं आमचे नेते रोहित पवार यांना एका प्रकारे त्यांना अननेसेसरी म्हणजे कुठलंही कारण नसताना ज्या पद्धतीने त्यांचं हॅरेसमेंट केलं जात आहे, म्हणजे कुठेतरी आमच्या नेत्यांनी जे युवा संघर्ष यात्रा काढली होती ज्याच्यामध्ये ते युवांचे प्रश्न, नोकरीचे प्रश्न, रोजगारांचे प्रश्न या सर्व लोक गोष्टीला त्यांनी हात घातलेला होता आणि शेतकऱ्यांच्या विषयी त्यांनी जे गांभीर्याने सगळे प्रश्न घेऊन ते नागपूरच्या अधिवेशनामध्ये जात होते, त्यांनी पायी यात्रा काढलेली होती. कुठेतरी याचा स्पर्श सामान्य माणसाला झाला होतं आणि ते त्यांनी त्यांची लोकप्रियता बघून या सरकारला ते काही सहन झाला नाही, त्यामुळे ईडीचा गैरवापर होत आहे.
प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.